शरद पवारांनी ओबीसींसाठी मंडल यात्रा काढली आहे. नागपुरातून या मंडल यात्रेचा शुभारंभ झाला. या यात्रेवरून मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी शरद पवारांवर निशाणा साधलाय. ओबीसी समाज दुरावल्याचं लक्षात आल्याने यात्रा काढत असल्याचा टोला devendra fadnavis आंनी लगावलाय. तर पवारांच्या राष्ट्रवादीनं देखील भाजपवर पलटवार केलाय. पाहूयात.
देशाचं राज्य ज्यांच्या हातात आहे त्यांची भूमिका ही सामान्य लोकांना समजून सांगण्याचं काम.
पण नुसती यात्रा करून फायदा होणार नाही. ओबीसीच्या पाठीशी तुम्ही ठामपणे उभे आहात हे कधीतरी दिसू द्या.
राजकीय संकट नसेल, आपल्याला खरोखर ओबीसीसाठी न्याय द्यायचा असेल तर एकदा त्यांची भूमिका ओबीसीच्या बाबतीमध्ये स्पष्ट करावी. या संदर्भातली भूमिका स्पष्ट मुख्यमंत्र्यांनीच करावं, त्यांच्या पक्षाने करावे.
ज्या शरदचंद्रजी पवारांनी आपल्या फॅमिलीच्या बाहेर इथली राजसत्ता कधी जाऊ दिली नाही, त्यांना मंडल यात्रा काढण्याचा कोणता नैतिक अधिकार आहे?
महाराष्ट्रात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं देखील कंबर कसली आहे. ओबीसी मतदारांवर लक्ष केंद्रित करण्याचा प्लॅन शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं आखलाय. यासाठी राज्यभरात शरद पवारांच्या नेतृत्वाखाली मंडल आयोग यात्रा काढण्यात येणार आहे. दरम्यान शरद पवारांच्या या यात्रेवर आता मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी सडकून टीका केली.
या यात्रेचा उद्देश मंडलची आपली भूमिका आणि आज देशाचं राज्य ज्यांच्या हातात आहे त्यांची भूमिका ही सामान्य लोकांना समजून सांगण्याचं काम हे या यात्रेमध्ये करायचं.
ओबीसी समाज हा दुरावलाय असं लक्षात आलं तर आता ते यात्रा काढतायत. पण नुसती यात्रा करून फायदा होणार नाही. ओबीसीच्या पाठीशी तुम्ही ठामपणे उभे आहात हे कधीतरी दिसू द्या. ज्यावेळी ओबीसींवर संकट येतं त्यावेळी मात्र तुमची भूमिका नरोवा कुंजरोवा असते हे ओबीसींनी बघितलेलं आहे. पण ठीक आहे, आता आठवण आली असेल तर ती कृतीत दिसेल अशी अपेक्षा करूया.
devendra fadnavis आंनी ओबीसी यात्रेवरून पवारांच्या राष्ट्रवादीवर केलेल्या टीकेनंतर शशिकांत शिंदेंनी फडणवीसांवर पलटवार केलाय. ओबीसी समाजाचा राजकीय फायद्यासाठी कधीही वापर केला नाही, तसंच मंडल आयोगाच्या माध्यमातून ओबीसी समाजाला न्याय देण्याचं काम सर्वप्रथम शरद पवारांनीच केल्याचं शशिकांत शिंदेंनी म्हटलंय. तर आगामी निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून भूलथापा देण्याचं काम सुरू आहे असं प्रत्युत्तर चंद्रशेखर बावनकुळेंनी दिलंय.
असं आहे की ओबीसी समाजाला न्याय देण्याची भूमिका मंडल आयोगाच्या माध्यमातून या राज्यामध्ये पहिल्या प्रथम पवार साहेबांनी घेतलेली आहे. आम्ही ओबीसीचा कधी राजकीय वापर केला नाही, ओबीसीला आणि इतर समाजामध्ये झुंजवण्याचा प्रयत्न केला नाही. आपल्यात जर खरोखरच राजकीय संकट नसेल, आपल्याला खरोखर ओबीसीसाठी न्याय द्यायचा असेल तर एकदा त्यांची भूमिका ओबीसीच्या बाबतीमध्ये स्पष्ट करावी.
मग धनगर समाजाची पण भूमिका स्पष्ट करावी. त्यांच्या आरक्षणाचा विषय आहे, अजून वेगवेगळ्या समाजाच्या आरक्षणाचा विषय आहे, या संदर्भातली भूमिका स्पष्ट मुख्यमंत्र्यांनीच करावं, त्यांच्या पक्षाने करावे.
आणि सत्तेच्या बाहेर गेल्यावर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ओबीसी समाजाला भुलथापा देण्याचं काम आपण करतायत. मला वाटतं ओबीसी समाज तुम्हाला कधी माफ करणार नाही. जसं मराठा समाजामध्ये वाद लावण्याचं काम या लोकांनी केलं, मराठा एकसंघ समाज त्या ठिकाणी आहे त्या समाजामध्ये वाद लावण्याचं काम या लोकांनी केलं, आता ओबीसी समाजामध्ये वाद लावण्याचं काम हे लोक करतायत.
शरद पवारांना मंडल यात्रा काढण्याचा नैतिक अधिकार नाही अशी टीका ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी केली आहे. तर भाजपचा डीएनए ओबीसी असल्याच्या दाव्याचाही लक्ष्मण हाकेंनी समाचार घेतला. महाज्योतीला निधी दिला जात नाही असा आरोप ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी भाजपवर केला आहे.
ज्या शरदचंद्रजी पवारांनी आपल्या फॅमिलीच्या बाहेर इथली राजसत्ता कधी जाऊ दिली नाही, त्यांना मंडल यात्रा काढण्याचा कोणता नैतिक अधिकार आहे? याचं उत्तर आम्हाला मिळालेलं नाही. ज्या भारतीय जनता पार्टीनं स्वतःला आपला डीएनए ओबीसीचा म्हटलं, त्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं मात्र महाज्योतीला आज रोजी निधी नाकारलेला आहे, महाज्योतीला आज रोजी कार्यालय नाकारलेलं आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी पवारांच्या राष्ट्रवादीकडनं मोर्चे बांधणी सुरू करण्यात आली आहे. नागपुरातून ओबीसी यात्रेचा शुभारंभ करण्यात आलाय. पवारांची राष्ट्रवादी या यात्रेच्या माध्यमातून पक्षाची आणि सत्ताधाऱ्यांची ओबीसींविरोधातली भूमिका पवारांच्या राष्ट्रवादीकडनं मांडली जाणार आहे. त्यामुळे या यात्रेचा पवारांच्या राष्ट्रवादीला किती फायदा होणार हे आगामी काळात होणाऱ्या निवडणुकीनंतरच समोर येईल. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.